नमस्कार. रयत शैक्षणिक संकुल सातारा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर येथे राहुरी पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने बालचित्रकला स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस संपन्न झाली. या चित्रकला स्पर्धेसाठी विद्यालयातील चित्रकलेचे शिक्षक सतीश नालकर सर यांनी विशेष परिश्रम घेतले.
यावेळी प्राचार्य राजेंद्र बडेसाहेब, पर्यवेक्षिका सुशीला थोरात मॅडम उपस्थित होते. या प्रसंगी त्र्यंबक राशीनकर sir, Vilas Gabale sir, Yunus Pathan sir, Bharat Kokade sir, Prakash Kulte sir, Devidas Thorat sir, Shivdas Satpute sir, Keshav Musmade sir, Sanjay Dighe sir, Satish Nalkar sir, Vaibhav Vasave sir, Dnyandev Lende sir, Sudarshan Gite sir, Sunita Dhokane madam, Gitanjali Gosavi madam, Pranjali Parkade madam, Pravinatai Dighe madam, Kaveri Vadak madam, Sumesh Shinde sir, Pramila Pandhare madam, Jalinder Bangale sir, Ratnakar Sonawane sir, Sanjay Shelar sir, Dnyandev Mali मामा, राजू पेटारे मामा, रामदास साबळे मामा आदींनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. धन्यवाद.